स्वराज्याची राजधानी, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक पाहिलेला किल्ला. या किल्ल्याचे पहिले नाव होतं रायरीचा डोंगर. हा किल्ला चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होता. नंतर शिवरायांनी पंधरा मे सोळाशे छप्पनला हा किल्ला जिंकून घेतला. रायरीच्या डोंगरापासून ते दुर्ग दुर्गेश्वर रायगड बनण्यापर्यंत म्हणजे जवळजवळ चौदा वर्षे हा किल्ला बांधण्यात गेले. या किल्ल्याचे बांधकामाचे काम हे शिवरायांनी त्यावेळचे सर्वोत्कृष्ट आर्किटेक्ट हिरोजी इंदलकर यांच्याकडे सोपवले. जगदीश्वराच्या पायरीवर आजही हिरोजी इंदलकर यांच्या नावाचा उल्लेख आपणास पाहावयास मिळतो, तो म्हणजे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. या किल्ल्याने अनुभवलेला सर्वोत्कृष्ट प्रसंग म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. त्या प्रसंगी हा किल्ला किती सजला असेल. आज जो आपण रायगड पाहतोय तो म्हणजे पडलेल्या इमारती, ढासळलेले बुरुज, जमीनदोस्त झालेल्या भिंती अशा अवस्थेत आहे. याची कारण म्हणजे या किल्ल्यावर झालेली आक्रमणे. जर ही आक्रमणे या किल्ल्यावर झाली नसती तर कदाचित आपल्याला हा किल्ला शिवकाळात होता तसा पाहायला मिळाला असता. आता आपण पाहू या किल्ल्याची अशी अवस्था का झाली. स्वराज्याची राजधानी असलेला रायगड हा अभेद्य किल्ला. स्वराज्याचा कारभार इथूनच चालायचा. शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची सूत्रे पेशव्यांच्या हाती गेली आणि मराठ्यांनी स्वराज्याच्या सीमा अटकेपार आणल्या. त्यानंतर मध्यंतरी काही कारणांमुळे मराठा साम्राज्य लयाला गेले. इंग्रजांच्या वाढत्या अतिक्रमणामुळे त्यांनी स्वराज्यावर.